मुंबईतल्या mithi नदी रुंदीकरण प्रकल्पाचं काम सध्या युद्ध पातळीवरती सुरू आहे. मागच्या अनेक वर्षांपासून रखडलेला हा प्रकल्प अखेर सुरू झालाय. स्थानिक आणि महापालिकेमधील वादामुळे मागच्या अनेक वर्षांपासून हा प्रकल्प रखडलेला होता. मात्र उच्च न्यायालयानं परवानगी दिल्यानंतर अखेर या प्रकल्पाच्या कामाला सुरुवात झाली. दरम्यान याविषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हृदयेश हातीम यांनी.
मुंबईमध्ये mithi नदी रुंदीकरण प्रकल्प सध्या युद्ध पातळीवरती सुरू आहे. आपण आपल्या सध्या समोर पाहू शकतो. मी आता सध्या आहे मुंबईतील सांताक्रूज चेंबूर लिंक रोड जवळ, जिकडे आपण पाहिलं तर हे जे प्रकल्पाचं रुंदीकरणचं काम आहे ते सुरू आहे. मागील अनेक वर्षापासून या प्रकल्पाचं रुंदीकरणचं काम हे रखडलं होतं, कारण इकडे ते स्थानिक रहिवासी आहे आणि पालिका प्रशासनामध्ये जो वाद आहे तो सुरू होता, त्यांचा या प्रकल्पाला विरोध होता. मात्र अखेर उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ते इकडे ते जवळपास 140 पेक्षा जे अनधिकृत बांधकाम आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर जे अधिकृत बांधकाम आहे त्यांना देखील पुनर्वसन देण्याचं आश्वासन हे देण्यात आलं आणि येत्या 4 आठवड्यामध्ये त्यांना पुनर्वसन देखील देण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं जवळपास 8000 चौरस मीटरची ही जी संपूर्ण जागा होती ज्यात हे अनधिकृत बांधकाम होतं, 140 पेक्षा जास्त अनधिकृत बांधकाम होतं, या सर्वांवरती ही धडक कारवाई करण्यात आली. जवळपास 2 दिवस ही जी संपूर्ण कारवाई आहे ती सुरू होती. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही संपूर्ण जी कारवाई सुरू होती आणि पाहिलं ते संपूर्ण समोर देखील पाहिलं ते संपूर्ण जे इलिगल ते सर्व अनधिकृत बांधकामामध्ये सर्व हटवण्यात आलं आणि आता पुन्हा रुंदीकरणचं काम आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. मात्र या प्रकल्पाला पूर्ण व्हायला किती वेळ लागणार आणि पूर्ण हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन कुणाल तांबेसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, mumbai.